क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
कधी कधी काळ येतो पण वेळ आलेली नसते असं म्हणतात. तसाच अनुभव मुंबई गोवा महामार्गावर भरणे येथे मंगळवारी सायंकाळी 6:45 सुमारास आला. भरणे पुलावर मुंबईकडून गोव्याकडे जाणारा माल भरलेला कंटेनर जगबुडी नदीत कोसळता कोसळता वाचला. दोन पुलांच्या मधील दुभाजकावर तो चढला आणि थांबला. यामुळे कंटेनरमधील चालकाचे प्राण वाचले. या अपघातात कोणीही जखमी झालं नसलं तरी वाहतुकीचा काही काळ खोळंबा झाला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग चारपदरी झाल्यानंतर वादात सापडलाय. भरणे येथील जगबुडी नदीवर बांधण्यात आलेले पूल धोकादायक बनले असून सातत्यानं अपघात होत आहेत. याच ठिकाणी गेल्या वर्षभरात अर्धा डझनपेक्षा जास्त अपघात झालेत. मंगळवारी सायंकाळी 6:45 सुमारास मुंबईहून गोव्याकडे जाणारा कंटेनर HR 38 A 7634 वरील चालकाचं नियंत्रण सुटून कंटेनर जगबुडी पुलाच्या दिशेनं निघाला. मात्र दोन पुलांच्या मधील दुभाजकावर तो चढला. यावेळी दुभाजकाच्या मधोमध दोन्ही पुलांच्या मधील मोकळ्या जागेपासून काही फुटावर कंटेनर थांबल्याने अपघात होता होता वाचला. पण हे दृश्य पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. अपघाताची माहिती मिळताच मदत ग्रुप खेडचे प्रसाद गांधी, रुपेश पवार, प्रतीक पाटणे, विलास पाटणे यांनी घटनास्थळी जाऊन कंटेनर चालकाला मदत केली. या अपघातात कोणीही जखमी झालेलं नाही. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.